अगं तुला माहिती नाही, वहिनीला सतवण्यात जे पुण्य असतं ना ते जगातल्या कुठल्या गोष्टीमध्ये करण्यात नसतं.
बरोबर पटलं मला.
कळलं का? हा.
धन्य आहात आपण.
मग
इथून जाण्याचं काय घेणार आपण?
इथून जाण्याचं ना आमरस चपाती, दोन पापड आणि आणि थोडा वरण भात.
हम्म?
आणि उद्या फक्त मला आहे ना हे बनवून दे, चिकन लॉलीपॉप बनवून दे.
अजून आंबे यायला तर वेळ, कारण की आता जे आंबे आलेत ना तो हापूस आंबा आहे, ह्याला आमरस खायचा आहे. आता सध्या तर हापूस आंबाच आहे मार्केटमध्ये, तो पण बाराशे रुपये डझन. अजून आंबेच नाही आले मार्केटला. मी कालच गेलते ना मार्केटला, शॉपिंग नाही का केली तुला दादाला?
हा.
अजून आंबे नाही आलेले.
काय खोटं बोलती वहिनी, काय खोटं बोलती.
चांगला आंबा नाही आला, चांगला आंबा नाही आला, क्वालि क्वालिटीवाला आंबा नाही आलेला.
दादांनी कालच घरामध्ये एक हापूस आंबा आणलेला, तो म्हणलेला लय महाग झालाय. तसं म्हणायला काय नाही, तुझ्या वहिनीला लय स्वस्त भेटन, तुझ्या वहिनीची लय ओळख आहे इथं, बाराशे रुपये डझन आंबा होता, काय नाही तू आणशील हसत खेळत जाऊन.
मला काय माहिती याच्या दादाने काल आंब्याची पेटी आणली आणि लपून ठेवली, ह्याला एकच आंबा दाखवला होता.
आता वहिनी मी तुला आत्ताच्या आत्ता सांगून ठेवते, उद्याच्या उद्या हापूस आंबे आणायचे आणि आमरस करून ठेवायचा, नाहीतर माझ्या मम्मीला फोन लावल, कळलं का? माझ्या मम्मीने मला खायला प्यायला कमी नाही घातली कुचके.
हा ना, तुझ्या मम्मीलाच फोन कर आणि तुझ्या मम्मीला सांग हापूस आंबे घ्यायला पैसे पाठवून द्या ऑनलाईन. लगेच जाते पळत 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 आणि आणते. मला पण खूप खाऊशी वाटले हापूस आंबा.
माझ्याकडले मोठी आयडिया म्हणे, काय करतो मम्मीला सांगतो की दादाला म्हण हापूस आंबे काही नाही आणले, दादाला तर हापूस आंबे लय आवडतात.
ह्यानी जर फोन केला ह्याच्या आईला आणि ह्याच्या आईने जर फोन केला माझ्या नवऱ्याला तर माझा नवरा तर लगेच सांगल, तो तर बिचारा भोळा बाबडा, तो तर लगेच सांगल की कालच मी हापूस आंब्याची पेटी आणली. म्हणजे झालं का माझंच पितळ उघडं पडेल. हा नको नको, मम्मीला फोन नको करू. मी काय करते, उद्या पाहते आंबे आलेत का मार्केटमध्ये, आणि आले असतील तर मग आणते आणि करते.
हम्म.
ठीक आहे.
हा मला आत्ताच एक आंबा खायची इच्छा झाली, मी आत्ताच माझ्या मम्मीला फोन लावतो. मग तुझ्याकडून तर काय होत नाही ना, मम्मीला म्हणतो दादाला फोन लाव आणि दादाला म्हण मला एक आंबा आण. हा
अरे एक आंबा आणणं शोभतं का?
काय त्याला काय होतंय, बरं दोन आणायला लावतो, एक डझन आणायला लावतो, संपला विषय, मग तर शोभन ना.
अरे एक डझन आंबे आणणं शोभतं का? अरे एक आणि दोन आंबे आणणं शोभतं का? तू विचार कर ना, तुझी मम्मी, तुमच्या गावात तुझ्या मम्मीचं किती नाव आहे, तुझी मम्मी तुला एका वेळेला दहा दहा हजाराचं टी शर्ट घेते आणि आपण एक डझन एक दोन आंबे आणायचे, शोभतं का आपल्याला?
हम्म.
अजिबात नाही शोभत. आपण बनवू ना, काय करूया आता, आंबा मार्केटमध्ये कसा बाराशे रुपयाचा एक डझन आहे, ठीक आहे, बाराशे तेराशे रुपयाने, तर आपण एक दहा हजाराचे सात आठ डझन आंबे येतील. आपण काय करूया, एकदम दहा हजाराचे आंबे आणूया, सात आठ डझन, ठीक आहे. आणि असं रिच वाटेल ना आपल्याला. आणि जो आंबा विकणारा असेल ना तो पण किती खुश होईल, काय माझ्याकडे कस्टमर आले, डायरेक्ट दहा हजाराचे आंबे घेतले, डायरेक्ट दहा हजाराचे. असा कस्टमर तर आजपर्यंत माझ्या आयुष्यात मी पाहिलाच नसेल. आणि ना काय करूया आपण, तुझ्या मम्मीचे तिथं क्रेडिट वाढवूया की आमच्या सासूबाईंनी पैसे पाठवलेत, आमच्या सासूबाई आमच्या गावात असं करतात तसं करतात, एका वेळेला एक लाखाचे आंबे घेतात आणि मग तो हसत हसत आपल्याला आणखीन पैसे कमी करेल. आणि वाटलंच तर तुझ्या मम्मीलाच फोन लावून देऊ, तुझी मम्मीच बोले ना आंबे विकणाऱ्याशी. काय म्हणतो, कशी आयडिया?
काय भंगार आयडिया सांगितली. माझी मम्मी मला वीस वीस हजार वीस तीस हजाराचे कपडे घ्यायची. मम्मीला आत्ताच्या आत्ता फोन लावतो. आता माझं आहे ना डोकं लय हे झाले, गरम झाले, मला आंबा खायचं. मम्मीला म्हणतो आत्ताच्या आत्ता वीस हजार रुपयाचे दादाला आंबे आणायला लाव. वीस हजार रुपयाचे, वीस तीस हजार.
ते वीस हजार रुपये कमवायला किती कष्ट लागतं माहिती का? एका झटक्यात आंब्यावर घालवायचे. आंबा म्हणजे काही सोनं आहे का? त्यापेक्षा एखादा तोळा येईल त्याच्यामध्ये, एखादा नाही यायचा, अर्धा तोळा पण नाही यायचा, पण काहीतरी ग्रॅम मध्ये का होईना सोनं तर घरी येईल का नाही? हम्म चाललाय मोठा आंब्यावरती वीस हजार रुपये खर्च करायला.
वहिनी
अरे आता एक पाऊस पडला ना की आंबे स्वस्त होईल, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये किलो, डझन पण नाही, किलो मध्ये आंबे भेटतात, किलो मध्ये. रोज आणू आणि रोज आमरस करू, रोज आणून रोज आमरस करू. सोन्याच्या भावाचा आंबा आणून काय करायचंय? हम्म त्यापेक्षा सोनं घेतलेलं परवडतं. जरा असं रिच विचार करा की रिच, फक्त फुगेरीतच गेलेत.
बरं मग मी एक अंगठी आणायला लावतो ना दादाला मला.
आयुष्यपत मीच फसते आता. आजीला अंगठी पण पाहिजे का सोन्याची, काल कपडे आज अंगठी, रोज लुटतोय रोज लुटतोय. बरं मी काय म्हणते, मी काय म्हणते ऐक ना, अंगठी बिंगटी काय नको, तुझ्या लग्नात तुला आहे ना मी दोन तोळ्याची अंगठी घालते आणि तुझ्या बायकोला पाच तोळ्याचं कंटन, ठीक आहे माझ्याकडनं.
बरं ऐक की वहिनी, का तिला एवढं पाच तोळायचं आणि मला दोन तोळायचं होय?
शेवटी तुझीच बायको आहे ना ती, तुझ्याच बायकोला भेटणार आहे ना. आता काय नको, आता तुझं बाई लहान आहे ना, तर तू क्रिकेट वगैरे खेळायला जातो, ते तुझी अंगठी हरवली तर काय करायचं आपण, जाऊन दे.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट. हा
आता तू शाण्यासारखं आहे ना, हे टी शर्ट घातलंय ना, जर तुझ्या मित्रांना दाखव, मला कसं दाखवता आला तसं जा ना तुझ्या मित्रांना सांग ना.
हा खरं. अरे वहिनी खोटं बोलले तुम्हाला?
नाही नाही दे, माझा मेसेज आलाय,
नाही रिचार्ज नव्हतं ना याला.
दे ना दे ना मोबाईल दे ना,
घे की मग तुझ्या हाताने.
दे ना प्लीज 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 दे ना.
प्लीज म्हणली म्हणून देतोय. दर काय करते तू फोनवर?
काय नाही, मेसेज चेक करते.
कशाला? इथं मी बसलोय.
काय नाही, मेसेज चेक करते. मेसेज आला ना आता, तो चेक करते.
काय ऑर्डर तू मागवलीच असन, त्याशिवाय मेसेज आणले.
काय नाही मागवलं.
नुसतं पैसे उडव ऑर्डर पुढं.
अरे काय नाही मागवलं.
सोनाली प्रकाश जगताप पाटील, आणि तो ऑर्डर पण आली सात हजाराची तुझी.
अरे सात हजाराची ऑर्डर नाहीये. तुला तर काही शून्य पण कळत नाही, सात हजार किती शून्य आहेत.
सात हजार शून्य नसतो, सात एकच असतो.
अरे काय नाही. हा, काल तुला हे टी शर्ट मागवलं ना, त्याचा आज मेसेज पडलाय मला. बरं मी काय म्हणते, टी शर्ट वरून आठवलं, काय नाही, ते टी शर्टचाच मेसेज पडतात ते आपण रिसिव्ह केलं का.
आह, शूट.
मी काय म्हणते, हे हे टी शर्ट आणलंय ना आपण, म्हणून किती हँडसम दिसतोय, कसलं गोड दिसतोय. जा तुझ्या मित्रांना दाखव, जा तुझ्या मित्रांना सांग ना, तुझी मम्मी तुला एक एक लाखाचे कपडे घ्यायचे, दहा दहा हजार, वीस वीस हजार, अख्ख्या गावात तुमचं नाव आहे, किती प्रतिष्ठा आहे तुमची.
हा मग
जा मित्रांना.
हा, तसं पण इथले शहरातले लोक लय फुगीरी, त्यांना काय माहिती मी किती फुगीरी. हा हा, तुला माहिती ना मी किती फुगीरी.
हा जा, आम्हाला माहिती ना, फुगरीतच व्हायला गेलाय. जा.
जाऊ का?
हा जा.
आठवण तर रडू नको.
ए जा, मला आठवण यायला लागली ह्याची, शहाणपणा करतोय. फुगेरीतच गेलेत व्हायला, बाकी काही नाही. खायला नाही यांच्या घरात काय, आणि फुगेरी यांची अंथरुणाच्या बाहेर. असं ती म्हण आहे ना, जितका अंथरुण असेल तितकेच पाय पसरावे. ह्यांची फुगेरी ना त्या अंथरुणाच्या बाहेर चाललेली, बाकी काही नाही. आलाय मोठा फुगेरी मारायला, माझ्यासमोर फुगेरी मारतोय. जाऊन दे, रमते माझ्या जुन्या आठवणीतच. काय मस्त माझं फिगर होतं, कसली इनोसेंट मी दिसत होते. Wow wow, just looking wow.